आता आपण हा जो किल्ला पाहायला चाललोय तो अजून खाजगी मालकीमध्ये आहे. म्हणजे छत्रपती शिवाजी राजांचे 13वे वंशज आहेत. नाव आहे श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले. सातारला राहतात. त्यांच्या खाजगी मालकीमध्ये हा किल्ला येतो. त्यामुळे तुम्हाला पर्यटकांना इथे कोणत्याही प्रकारचा टॅक्स नाही, गाडीला टॅक्स नाही, फिरणं सगळं फ्रीमध्ये आहे. आणि आम्ही लोक सुद्धा किल्ल्याच्या आतमध्ये 20 कुटुंब राहतो. पूर्वीपासून राहणारे मावळ्यांचे वंशज. आता आमची 13वी पिढी या किल्ल्याच्या आतमध्ये चालू आहे. तर रायगडच्या पूर्वेला, महाबळेश्वरच्या पश्चिमेला, सह्याद्रीच्या ओठात आणि जावलीच्या घाटात एक उंचच उंच शिखर आकाशी झेप घेत उभं होतं. एका गरुड नजरेनं त्याला हेरलं, तटबंदीचा मुकुट चढवला आणि नाव दिलं किल्ले प्रतापगड. या किल्ले प्रतापवरती मी छत्रपती शिवाजी राजांचा मावळ्यांचा वंशज संदीप गोविंद जाधव आपले सहर्ष स्वागत करतो. राजांनी खरंच हा किल्ला बांधला कशासाठी? तर राजांची कुलस्वामिनी तुळजाभवानी मंदिर तुळजापूरला येतं पहा, परंतु विजापूर म्हणजे कर्नाटक बॉर्डर, विजापूर ते तुळजापूर हा जो पूर्ण प्रदेश होता हा पूर्वी आदिलशाहीच्या ताब्यामध्ये असायचा. म्हणजे हे राजांचे शत्रू लोक. तर राजांना तुळजाभवानी मातेच्या दर्शनाला तुळजापूरला जाण्यासाठी त्रास व्हायचा, तर त्याच्या लढाई व्हायचे, मावळे मारले जायचे. म्हणून या भवानी मातेने राजांच्या स्वप्नामध्ये येऊन सांगितलं, जावली प्रांतामध्ये एक ढोरप्या नावाचा डोंगर आहे, त्या ठिकाणी तू माझी स्थापना कर. आता ढोरप्याचा अर्थ काय पहा, गाई गुरं असतात ना, ती पूर्वी या डोंगरावरती गवत खाण्यासाठी येत असत. त्या गाया गुरांना मराठी रांगडी लोक आपण काय म्हणतो, ढोरं. म्हणून हा ढोरप्या नावाचा डोंगर. या डोंगरावरती राजांनी 1656ला हा किल्ला बांधायला सुरुवात केली आणि 1658ला किल्ला बांधून पूर्ण केला. आपल्याला ही जी तटबंदी दिसतीये 5 किलोमीटरची तटबंदी आहे. किल्ल्याचा आतला एरिया आहे 52 एकर, बांधलाय फक्त 2 वर्षामध्ये भवानी मातेच्या मंदिरासाठी. परंतु इतिहासामध्ये प्रसिद्ध झालाय हे अफजल खानला मारल्यानंतर. आता हा अफजल खान विजापूरचा एक मोठा सरदार होता. उंचीने म्हणाल तर 7.5 फुटाचा माणूस, ताकद एवढी जबरदस्त होती की हत्तीला पण एकटा ढकलत नेऊ शकत होता. आणि त्याचं कुटुंब सुद्धा अतिशय छोटं कुटुंब होतं. त्याला 64 बायका आणि 43 मुलं होती. छोटं कुटुंब सुखी कुटुंब. असा हा अफजल खान राजांना मारण्यासाठी 40,000ची फौज घेऊन विजापूरून निघाला. येता येता वाटेमध्ये तुळजापूर, पंढरपूर ही जी काही हिंदूंची मंदिरं दिसतील ही उद्ध्वस्त करत निघाला. कारण याला माहिती होतं राजे हे थोडे धार्मिक स्वभावाचे व्यक्ती आहेत. समजा जर मी यांची मंदिरं वगैरे उद्ध्वस्त केली हे त्यांना समजलं तर ते कोणत्याही किल्ल्यामध्ये लपून बसले असतील तर मोकळ्यामध्ये आपल्याशी युद्ध करतील. तो राजांना माहित होतं खुल्या मैदानामध्ये अफजल खानाशी आपला निभाव होणार नाही, कारण त्याची फौजही जास्त आहे आणि ताकदही जास्त आहे. मग सर्व करत करत हा अफजल खान वाईमध्ये येऊन पोचला. तुम्ही लोकांनी येताना वाई शहर पाहिलं असेल. त्या ठिकाणी आल्यानंतर राजांनी आपल्या वकिलामार्फत त्याला एक पत्र पाठवलं. राजांच्या वकिलाचं नाव आहे गोपीनाथ पंत बोकील आणि अफजल खानाच्या वकिलाचं नाव आहे कृष्णाजी भास्कर कुलकर्णी.
पत्रातला मजकूर असा लिहून घेतला की तुम्ही मला काकासारखे आहात, तुमच्या अफाट फौजेचा मला अनुभव आहे आणि ज्याप्रमाणे आपण विजापूर ह्या ठिकाणी मला भेटण्यासाठी आलायत तसं जावली प्रांतामध्ये तुम्ही किल्ला बनवलाय त्याच्या पायथ्याला मला येऊन भेटा. आता या अफजल खानला माहित होतं खरं तर राजांना मारायला आपण एवढ्या दूरवर आलोय, जर हे समोरूनच निमंत्रण देत आहेत तर जायला काहीच हरकत नाही. अफजल खानने राजांना भेटायचं मान्य केलं आणि दोघांमध्ये दिवस ठरला 10 नोव्हेंबर 1659, 10 नोव्हेंबर 1659 इंग्रजी कॅलेंडरनुसार. मराठीतला महिना होता मार्गशीर्ष शुद्ध सप्तमी, शके 1581, वार होता गुरुवारचा आणि वेळ होती दुपारची 12ची. राजा आणि अफजल खानची भेट ठरली. दोघांमध्ये नियम काय ठरले की दोघांबरोबर 10-10 अंगरक्षक येणार आणि आपापले वकील राहणार. राजांनी आपल्याबरोबर आपले 10 अंगरक्षक घेतले. संभाजी कावजी कोंडाळकर, जीवा महाले, सिद्धी इब्राहिम, काताजी इंगळे, येसाजी कंक, कोंडाजी कंक, कृष्णाजी गायकवाड, सुरजी काटक, विसाजी मुरंबक आणि संभाजी करवर. परंतु अफजल खानने आपल्या ताकदीच्या गुर्मीमुळे आपल्यावर एकच अंगरक्षक घेतला, त्याचं नाव आहे सय्यद बंडा. आणि हा अफजल खान या दोघांचा जो इतिहास होता हे राजांना पूर्वीपासून माहित होता. हा अफजल खान काय करायचा, कोणत्याही राजाला भेटीच्या कारणाने बोलवायचा, मिठीमध्ये घ्यायचा आणि तिथंच आवळून मारायचा. कारण 7.5 फुटाचा ताकदवर माणूस, त्याच्या मिठीतून कुणी सुटत नव्हतं. आणि त्याचा अंगरक्षक सय्यद बंडाची खासियत काय होती तर 10 फूट दूर माणूस पाहिल त्याला उडी मारून दानपट्ट्याचे एका घावामध्ये कापायचा, एवढी त्याची नजर तीक्ष्ण होती. हे राजांना माहित असल्यामुळे या दोघांना भेटायला जाण्याअगोदर राजाने आपलं स्वतःचं संरक्षण केलं. म्हणजे राजे जो अंगरखा घालायचे त्याच्यात चिलखत घातली, डोक्याला बांधतात त्याला मंदीला म्हणतात, त्याच्या आतमध्ये जिरेटोप घातला आणि राजांनी या युद्धासाठी वेगळे शस्त्र बनवलंय. त्या शस्त्राचं नाव आहे वाघ नख. म्हणजे लोखंडाची 4 नखं असतात आणि वरच्या बाजूला अंगठ्या असतात, समोरच्यांना समजून येत नाही. अशा प्रकारे तयारीमध्ये त्याला भेटण्यासाठी खाली गेले. तिकडे एक सुंदर शामियाना बनवला होता, आतमध्ये अफजल खान आणि सय्यद बंडा बसला होता. आता राजांना माहिती होतं आपल्याला अफजल खानची जास्ती भीती नाही, या सय्यद बंडाची आहे, त्याची 10 फुटावरची नजर तीक्ष्ण आहे, आपल्या प्रत्येक कारवायांवरती हा लक्ष ठेवून राहणार. म्हणून राजांनी त्या ठिकाणी नाटक केलं. अफजल खानला सांगितलं, जसं मी तुम्हाला घाबरतोय त्याच्या कितीतरी पटीने तुमच्या अंगरक्षक सय्यद बंडाला घाबरतोय. हा जर शामियानाच्या बाहेर गेला तरच मी भेटायला आतमध्ये येईन, नाही तर मी किल्ल्यावरती परत चाललोय. आता या अफजल खानला वाटलं असं तर राजांचा जो खेळ आहे 5 ते 10 मिनिटांमध्ये आता मी संपवून टाकेन, परंतु आपल्या अंगरक्षकाच्या कारणाने तर किल्ल्यावरती परत गेले तर 2-3 दिवस जातील ह्यांना विनवणी करायला, त्यापेक्षा आपल्या अंगरक्षकाला 5 मिनिटं बाहेर ठेवलं तर राजा आपलं काही करू शकत नाहीत. अफजल खानने सय्यद बंडाला बाहेर पाठवलं आणि राजे त्याला भेटायला आतमध्ये गेले. आता अफजल खानची उंची होती 7.5 फूट आणि राजांची उंची होती 5.25 फूट. आता 7.5 फूटवाला माणूस 5.25 फूटच्या माणसाला भेटतोय म्हणजे छातीवरती लागणार. ह्याच गोष्टीचा फायदा घेऊन अफजल खानने राजांचं शिर आपल्या डाव्या बगलेमध्ये दाबलं, वरून कट्यारीचा वार केला, राजांचा अंगरखा फाटला, आतमध्ये चिलखत असल्यामुळे ते बचावले. आता ज्याने आपल्या वार केलाय त्याला पलट उत्तर दिलंच पाहिजे. मग वाघ नखांच्या साह्याने अफजल खानचं पोट फाडलं. पोट फाडल्यानंतर अफजल खान दगा दगा म्हणून ओरडला. कृष्णाजी भास्कर बाहेरून धावत आला, राजांवर वार केला.
राजे भिरभिरले. या संधीचा फायदा घेऊन सय्यद बंडा राजांवर वार करणार तो जीवा महालेनी सय्यद बंडाचा हात वरच्या वर उडवला आणि इतिहास कडाडला, होते जीवा म्हणून वाचले शिवा. नंतर राजे त्या किल्ल्यावरती आले, पण तो अफजल खान आपली सगळी आतडी पोटामध्ये भरून पालखीमधून पळून जात होता. त्याला पालखी उचलणारे 16 लोक लागायचे, पुढे 8 आणि मागे 8. त्यांना मराठी भाषेत आपल्याकडे आपण भुवई म्हणतो. ते भुवई त्याला घेऊन पळून जात होते. हे राजांचे दुसरे अंगरक्षक संभाजी कावजींनी पाहिलं, पळत जाऊन त्या भुवयांचे पाय तोडले आणि अफजल खानाचं शिर कापून आणलं आणि भवानी मंदिर समोर देवीला अर्पण केलेलं. अफजल खान सारख्या राक्षसाचा या ठिकाणी वध झाला, राजांचा फार मोठा विजय झाला. या विजयाला मराठी भाषेमध्ये आपण प्रताप म्हणतो, म्हणून नंतर ह्या गडाचं नाव प्रतापगड ठेवलंय. पहिलं ढोरप्या नावाचा डोंगर होता आणि अफजल खान सारख्या एकाच राक्षसाची दोन थडगे आहेत. शरीराचं जे थडगं आहे ते प्रतापगडच्या पायथ्याला, त्याला आपण प्रतापगड माची म्हणतो, आणि शिराचं जे थडगं आहे ते पुणे जिल्ह्यामध्ये राजगड किल्ला येतो, कारण राजांच्या आऊसाहेब जिजामाता त्या ठिकाणी राहायच्या. आपल्या मुलाने एवढ्या मोठ्या राक्षसाला मारलंय, हा इकडे सारखं सर, हात दाखवण्यासाठी त्या ठिकाणी नेलं आणि त्या ठिकाणी दफन करून टाक. काळा काय करत नाहीत बस. म्हणूनच आज आपल्याला म्हणावं लागतंय की प्रतापगडच्या पराक ए बाळा हळू ढकल, हळू ढकल ना जरा, पोरं बाळं बसलेली असतात. काय मी गुहा एवढी लहान नव्हती, पुढे इथं काम चाललंय इथपर्यंत होती, पूर्ण 10 फूट उंचाची. ज्यावेळेस अफजल खानचं युद्ध झालं त्यावेळेस राजांनी या पूर्ण परिसरामध्ये 40 मावळे लपवून ठेवलेले. जर राजांशी काही दगाफटका झाला तर या 40 मावळ्यांनी या किल्ल्याचं संरक्षण करायचं. परंतु 1957ला भारताचे पहिले पंतप्रधान नेहरू या ठिकाणी आले. ते येण्यासाठी या पायऱ्या आणि खालचा रोड बनवला. ते केवळ पायऱ्यांचं आणि रोडचं काम हवं या हेतूने ही गुहा कट केलेली आहे, नाही तर पूर्ण 40 लोक उभे एवढा मोठा परिसर होता. आता दाखवण्यासाठी तेवढीच आहे. आणि आपल्या पाठीमागे ज्या दोन गोल भिंती आहेत त्याच्या आतमध्ये किल्ल्याचा मुख्य दरवाजा आहे. आता जिकडून आपण चालत आलो तिथून जर सहज तुम्ही वर पाहिलं असतं तर तुम्हाला दोन्ही भिंती एकत्र वाटल्या असत्या. आता समोर रोड आहे, पायऱ्या आहे, लोक जात आहेत म्हणून आपल्याला समजतंय की जाण्याचा मार्ग आहे. पूर्वी कसा मातीचा रस्ता घनदाट अरण्य होतं, येणारा शत्रू घोड्यावरती स्पीडमध्ये यायचा आणि डायरेक्ट जंगलामध्ये निघून जायचा. शेवटपर्यंत समजायचं नाही की किल्ल्याचा मुख्य दरवाजा कुठे आहे. आर्किटेक्ट होते हिरोजी इंदुलकर आणि अर्जोजी यादव. दोन लोकांच्या देखरेखीखाली 2 वर्षामध्ये किल्ला बांधलाय. किल्ल्याला वेढा देणारा वेढा होईल अशी या किल्ल्याची रचना आपण वर जाऊन पाहणारच आहे. म्हणूनच म्हणतोय की फिक्र ना करो ये नादा, ये तो सिवा का अखाड़ा है, जिन्होंने अफजल को एक ही दम में उखाड़ा है. चला आता किल्ल्याच्या मुख्य दारावर जाऊ. चला मावळे उठा, सावलीला या ताई. आता आपल्या समोर एक दरवाजा आहे, त्याला आपण काय म्हणतो, पालखी दरवाजा. म्हणजे महाराज जास्ती करून रायगड किल्ल्यावरती राहायचे. इथून 64 किलोमीटर राजधानीचा किल्ला आहे. तिथून भवानी मातेच्या दर्शनाला या ठिकाणी यायचे.
तर राजे लोकांना पालखीतून आत नेलं जायचं म्हणून त्याला आपण पालखी दरवाजा म्हणतो. समोर जो झेंड्याचा बुरुज दिसतोय त्याला टेहळणी बुरुज म्हणतात. मग त्यावेळी शत्रूच्या प्रत्येक हालचालीवरती लक्ष ठेवण्यासाठी काही दुर्बीण वगैरे नव्हते, मग ते लोक अशा प्रकारचे बुरुज बनवायचे. आणि इतिहासामध्ये प्रसिद्ध आहे, इतिहासाचं चौथीचं पुस्तक आजही आपण पाहिलं तरी पहिल्या पानावरती नेहमी हे चित्र असतं. प्रतापगड म्हटलं तर लोकांच्या नजरेसमोर हा मेन भाग येतो. आणि आजही या किल्ल्याचं जे काम आहे हे पूर्वीच्या पद्धतीने चालू आहे. पूर्वी किल्ल्याच्या कामामध्ये काय मटेरियल यूज करायचे, तर याच्यामध्ये वाळू, चुना, गूळ, उडदाची डाळ, तुरटी, खडी साखर, कात्या, शंखांचा चूर आणि सिसा असायचं. एक दगडी चाक असायचं, त्याला बैल ओढायचे, त्याला आपण घाणा म्हणतो. आता इलेक्ट्रिसिटी आलेत म्हणून ते ग्राइंडर बनवलेत, पण आज हे तुम्हाला काम दिसतंय, आजही विदाऊट सिमेंटचं गुळ चुन्यामध्ये ते चालू आहे. आणि समोरचा जो टॉवर लावलेला डोंगर दिसतोय ना आपल्याला, हे महाबळेश्वर आहे. समुद्र सपाटीपासून महाबळेश्वरची उंची 4500 फूट आणि प्रतापगड 3.5, 1000 फूट महाबळेश्वर उंच आहे. तुम्ही लोकांनी काही पॉइंट्स पाहिले असतील किंवा जाल, आर्थर सीट, लॉर्डविक हे सर्व इंग्रजांनी वसवलंय. जुनं आहे ते नक्की पहा. क्षेत्र महाबळेश्वर, जिकडे महादेवाचं मंदिर आणि 5 नद्यांचा उगमस्थान पंचगंगा. पूर्वी तीर्थक्षेत्र होतं, इंग्रज आल्यानंतर पर्यटन स्थळ झालंय. आणि खाली जो आपल्याला पूर्ण जंगली परिसर दिसतोय हा इतिहासातील महत्वपूर्ण ठिकाण म्हणजे जावलीचं खोरं आहे. त्याला विजापूरचा बाल्य किल्ला म्हणतात. तर या जावली भागामध्ये महत्वाचे किल्ले येतात, प्रतापगड, मधुमकरंदगड, कमळगड, रसाळगड, रायगड. हा शेकडो एकर जमिनीचा परिसर ह्या जावलीच्या राजाच्या ताब्यामध्ये असायचा. ह्या जावलीमध्ये इतकं घनदाट अरण्य होतं, हत्ती हरवला तर सापडायचा नाही, सूर्याची किरण इथं पडत नव्हती. मग इथं राज्य करणाऱ्यांना माजगुर्मी होती. इथं राज्य कोण करायचं तर मोरे लोक. ह्या मोरे लोकांना विजापूरवाल्याने किताब दिलाय, त्या किताबाचं नाव आहे चंदरराव. म्हणजे जावलीच्या प्रत्येक मोऱ्यांना चंदरराव मोरे म्हणतात. जावलीचे त्यावेळचे राजे होते यशवंतराव मोरे, वय वर्ष होतं 50 आणि राजांनी अफजल खानला मारलं त्यावेळेस राजांचं वय वर्ष फक्त 29 होतं. राजांनी यशवंतराव मोऱ्यांना पत्र लिहून सांगितलं, तुम्ही मराठे आहात, मी मराठा आहे, तुम्ही जर स्वराज्यात आलात तर स्वराज्याची ताकद वाढेल आणि जावली स्वराज्यात आलं तर स्वराज्य भक्कम होईल. पण या यशवंतराव मोऱ्यांना माज गुर्मी होती, त्यांनी राजांना प्रत्युत्तर करून सांगितलं, तू एक लहान मुलगा आहेस, तू हाती रुमाल बांधून माझ्याकडे चाकरीला आहे. राजांना हे त्याचं म्हणणं पटलं नाही. 15 जानेवारी 1656 ला राजांनी प्रथम या जावलीवरती स्वारी केली, चंदरराव मोऱ्यांना पराभूत केलं, हा प्रदेश आपल्या ताब्यामध्ये घेतला आणि नंतर किल्ला बांधला. इतिहासामध्ये पूर्वी किल्ला नव्हता, हे जावलीचं खोरं म्हणून प्रसिद्ध होतं. परंतु या चंदरराव मोऱ्यांचा भाऊ होता प्रतापराव मोरे, पळून रायरीला म्हणजे रायगडला गेला. राजांनी त्याचा पाठलाग केला, त्याला पकडून आणलं, त्याने जीवदान मागितलं म्हणून राजांनी दिलं. परंतु ह्याच प्रतापराव मोरेनं अफजल खान भेटीच्या वेळेस विजापूरवाल्यांना मदत केली, म्हणून जावलीच्या प्रत्येक मोऱ्यांना आजही गद्दार मोरे म्हणतात की ही मोऱ्यांची जावली. म्हणूनच म्हणतोय, मोरे तुम्ही असे कसे झाला, यवनांचे भक्त आणि मराठ्यांच्या तलवारीला लावलं मराठ्यांचंच रक्त. चला.
असे चार तलाव चार कोपऱ्यांमध्ये आहेत. हा रस्त्यालगत आहे म्हणून आपल्याला पाहायला मिळतोय. आवाज जाईल त्यांना. बाकी तीन जंगलामध्ये आहेत. पण ह्याचे राजांना त्यावेळी दोन फायदे झाले. आता ही किल्ल्याची तटबंदी बांधण्यासाठी जो दगड वापरला हा कुठून बाहेरून आणला नाही. बाहेरून आणला असताना तर 2 वर्षामध्ये किल्ला पूर्णच नसता झाला. समोर जे काळ्या कलरचे डोंगर दिसत आहेत हे डोंगर पुढपर्यंत असायचे. हे डोंगर ह्याच ठिकाणी फोडून काढले, इथून दगड काढला. ज्या ठिकाणाहून दगड काढला त्या ठिकाणी मोठमोठे खड्डे झाले, त्याच्यामध्ये पाण्याचा साठा झाला. म्हणजे राजांना दोन फायदे, पहिला तर किल्ल्याची तटबंदी बांधण्यासाठी दगड आणि दुसरं वापरण्यासाठी पाणी. आज आपण म्हणतोय की पाणी अडवा पाणी जिरवा ही योजना आपली आहे, तर 350 वर्षापूर्वी त्या लोकांनी बनवली आहे. आणि आता तुम्हाला खुशखबर आहे, तुम्ही आतापर्यंत 250 पायऱ्या संपवल्यात, अर्धा किल्ला तुम्ही सर केलाय. आता भवानी मातेचं आपण दर्शन करणार आहे. 350 वर्षापूर्वीच्या पायऱ्या आहेत. 350 वर्षापूर्वी काय होतं तर इंटरलॉक सिस्टम होता. म्हणजे आपल्या फर्निचरला कसे खाचे करून बसवतो तसा एका दगडाला मधोमध कट करायचे आणि दुसरा त्याच्यामध्ये फिट करायचे. साधारणतः त्या मावळ्यांच्या उंचीप्रमाणे बनवलेल्या पायऱ्या आहेत. 6 ते 6.5 फुटाचा मावळा असायचा. लेंथ आणि लाईन बघा, अजून एकही दगड हलला नाही, कारण त्या लोकांनी श्रद्धा भक्ती सदाचारानं केलं. आणि आपलं 10 वर्षापूर्वीचं हे सदाचार आणि भ्रष्टाचारातला फरक बघा. चला आता भवानी माताच्या मंदिरात बसू, महत्वाची माहिती तिथे या. मुख्य ठिकाणी येऊन पोहोचलोय. हे भवानी मातेचं मंदिर, राजांची कुलस्वामिनी आणि महाराष्ट्राचं आराध्य दैवत. हे दगडी बांधकाम दिसतंय, 350 वर्षापूर्वीच आहे. समोर आता आपण नवीन बनवतोय. आणि खरं तर ह्या मंदिरासाठी हा किल्ला बांधलाय, परंतु इतिहासामध्ये प्रसिद्ध झाला अफजल खानला मारल्यानंतर. आतमध्ये महत्वाच्या 3 गोष्टी आहेत ज्या तुम्हा लोकांना बघायच्या आहेत. पहिली म्हणजे भवानी मातेची मूर्ती आहे. मूर्तीच्या समोरच काचेच्या बॉक्समध्ये स्फटिकाचं शिवलिंग आहे आणि अपोजिट बाजूला काचेच्या दरवाजामध्ये एक तलवार आहे. आता ह्या भवानी मातेच्या मूर्तीला जो दगड वापरला हा नेपाळच्या कालीगंडकी नावाच्या नदीतून आणलाय. हा दगड कशाचा आहे? सोनार लोकांकडे सोन्याची पारख करण्यासाठी वाटीमध्ये जो काळा दगड ठेवतात त्याला शालिग्राम म्हणतात. शालिग्राम दगडापासून भवानी मातेची मूर्ती बनवण्यात आलेली आहे. हा दगड नेपाळवरून राजगड किल्ला पुणे जिल्ह्यामध्ये मागवला आणि त्यावेळेचे मूर्तिकार होते बंबाजी नाईक पानसरे, ज्यांनी अष्टभुजा म्हणजे 8 हात असलेली मूर्ती घडवली आहे. आणि 1661 ला मूर्तीची स्थापना अफजल खान वधानंतर 2 वर्षांनी. आपण आतमध्ये जाऊन पाहू 360 वर्षापूर्वीची मूर्ती कशी दिसतेय. मूर्तीच्या समोरच काचेच्या बॉक्समध्ये एक स्फटिकाचं शिवलिंग आहे. राजे आपल्या सतत सोबत बाळगणारं शिवलिंग पाहण्याचा योग तुम्हा लोकांना येणार आहे. आणि आतमध्ये जी तलवार आहे ते स्वराज्याचे चौथे सेनापती होते, नाव आहे हंसाजी मोहिते. पहिले सेनापती मानकोजी दसतोंडे, दुसरे नेताजी पालकर, तिसरे प्रतापराव गुजर आणि चौथे जे हंसाजी मोहिते म्हणजे सोयराबाईंचे भाऊ, राजारामांचे मामा, राजांचे मेवणे यांची ती तलवार. परंतु ह्या ठिकाणी का ठेवलेली आहे? त्या हंसाजी मोहिते यांचा पराक्रम असा आहे एका मावळ्याने एका युद्धामध्ये ते एका तलवारीने फक्त 600 लोक मारलेत. त्यांना हंबीरराव हा किताब मिळालाय. हंबीरराव कान्होजी मोहिते, कराड तळबीड त्यांचं गाव. त्यावेळेचा एक रिवाज होता, एखाद्या मावळ्याने शत्रू सैन्याचे जे 100 लोक मारले ते इनाम म्हणून तलवारीच्या पातळी शिक्का रिबीट मारला जायचा. त्या पातळीत 6 रिबीट आहेत, पुढच्या बाजूला 3 आणि मागच्या बाजूला 3, आणि सुवर्ण अक्षरात त्यांचं नाव आहे हंबीरराव कान्होजी मोहिते. मातेची मूर्ती, स्फटिकाचं शिवलिंग, तलवारच्या 3 गोष्टी आतमध्ये आहेत. तिथे काही जुन्या तोफा आहेत बघा, त्यांना आपण काय म्हणतो, उकळीच्या तोफा. थोडक्यात पद्धत कशी राहते, दारुगोळा फोडून टाकतात, मागे छोटे छोटे होले तिकडून फायर करतात. साधारणतः हातामध्ये आपण बॅग कशी पकडतो तशी हातामध्ये पकडण्याची पहिली वाली तोफ आहे. एकटा माणूस उचलून 5 किलोमीटरची बॉर्डर फिरत होता, वजन फक्त त्याचं 150 किलो आहे. आता आपण मिलिटरीमध्ये टीव्हीमध्ये रॉकेट लॉन्चर बघतो, इकडून पहिलेवाले 120चे, 35च्या 2 45चे आणि तिकडून 3 नंबरच्या हॉकीच्या काठीसारखी दिसते बघा, ही त्यावेळची दगड फोडायची पहार आहे. आज आपल्या जुन्या कुटुंबामध्ये आपण पहार असायची म्हणायची वेळ आणली. एक तर अंगठ्याची साईज 1.5 ते 2 किलो वजन, त्याचा वापर आपण माती खणण्यासाठी करतो. ही त्यावेळची दगड फोडायची पहार, 50 किलो वजनाची पहार घेऊन लोक 8-8 तास काम करत होते. आता आपल्याकडे बरेच आधुनिक मावळे येतात, उचलण्याचा प्रयत्न करतात, हातापानवर पाडून घेतात. मग आम्ही लोकांनी ते बंद केलंय, कारण आता आपल्याला नवीन इतिहासाची गरज उरली नाही. कारण येणारे हे आधुनिक मावळे सगळे वडापाव, पिझ्झा, बर्गर, चायनीजच्या समाधानी, त्यांचं हे कामही नाही. म्हणूनच म्हणावं लागतंय की नसत्या राजमाता जिजाऊ, नसत्या राजमाता जिजाऊ तर नसती दिसली अंगणामध्ये तुळस, आणि नसते राजा शिवछत्रपती तर उरले नसते मंदिरावरती कळस. चला दर्शकांना, एक हनुमानांची मूर्ती आहे. आतल्या मूर्तीचं जे तोंड आहे हे दक्षिण बाजूला आहे, याला आपण दक्षिणाभिमुखी हनुमान म्हणतो. तुम्ही लोकांनी बरेचसे दक्षिणमुखी हनुमान पाहिले असतील, पण मूर्तीचं तोंड एक तर डाव्या किंवा उजव्या बाजूला असते, हातामध्ये पर्वत किंवा गदा असते. ही समोर तोंड आशीर्वाद देणारी मूर्ती, त्याला आपण संकट मोचन हनुमानजी म्हणतो. मूर्तीला कलर करतोय म्हणून मूर्ती नवीन दिसतेय, मूर्ती जुनी आहे, बाहेरचं मंदिर हल्ली नवीन बनवलंय. आणि इथून वरती आपण किल्ल्याच्या दुसऱ्या भागामध्ये जातोय, त्याला आपण काय म्हणतो, बाल्य किल्ला. त्यावेळी राजे लोकांचा राहण्याचा राजवाडा, अन्नधान्याची कोठार, घोड्यांचे तबेले हे महत्वाच्या वस्तूवरती असायच्या. परंतु इंग्रज लोकांनी बरंच उद्ध्वस्त केलंय. काही ठिकाणी रिकामे चौतरे, राजांचं स्मारक आहे, तिकडे आपण जाणार आहे. शेवटच्या 25 पायऱ्या आहेत, 450 पायऱ्या तुम्ही संपवल्या. चला, बजरंग शिवलिंग आहे, त्याला आपण काय म्हणतो, स्वयंभू शिवलिंग. म्हणजे त्यावेळीस राजे ह्या ठिकाणी भवानी मातेचं मंदिर जे आपण खाली पाहिलं, ते बांधणार होते. जमिनीचं खोदकाम करताना आतलं शिवलिंग हे जमिनीत सापडलंय. ह्याला आपण काय म्हणतो? स्वयंभू, म्हणजे भूमीतून स्वयं प्रकट झालेलं. अफजल खान भेटीच्या वेळेस राजे हा महादेवांना रुद्राभिषेक करून गेले. अफजल खानला मारण्याची इच्छा पूर्ण झाली, मग आपण इच्छापूर्ती म्हणतो. आणि हा जो रिकामा चौथरा तुम्हाला दिसतोय ही त्यावेळची राजदरबारची जागा आहे. त्याला आपल्या भाषेमध्ये आपण सदर म्हणतो, परंतु दरबार मोगलांचे चालायचे म्हणून लोकांना मोगली पद्धतीची दोन नावं माहिती आहेत. एक दिवाने खास आणि दिवाने आम, सिक्रेट आणि जनरल. दिवाने खास, खास लोकांचा अष्टप्रधान मंडळ ह्या ठिकाणी आणि आम जनतेचा रायगड किल्ल्यावरती. पूर्ण बांधलेल्या इमारती होत्या, इंग्रजांनी खजानेच्या लालसेपोटी उद्ध्वस्त केले. आता रिकामे चौथरे आहेत. आता पाठीमागे जाताना आपण एक भुयारी मार्ग, कडेलोट पॉइंट, शिक्षा देण्याची जागा आणि शेवट राजांचं दर्शन करून पायऱ्यांनी खाली होतं. बॅग खोलू नका, फक्त जावा दर्शन करून. बाकी समजा केव्हा असं झालं, शत्रूने लढाई करताना मोठा खालचा परिसर जिंकला तर आपल्या सैनिक लोकांनी या बाल्य किल्ल्यातून लढाई करायची. शत्रू इथे पोहोचला तर या भुयारी मार्गांचा वापर करा. हे त्या भिंतीच्या बाहेर जातात, सरळ भिंतीच्या बाहेर जा, परिसरातील मावळे एकत्र करा आणि किल्ल्यावरती परत स्वारी करा. शेवटपर्यंत किल्ला सोडून पळून जायचं नाही. याला आपण गनिमी कावा म्हणतो. पूर्वी दगडी झाकणं होती म्हणून समजून येत नव्हतं, आता दाखवण्यासाठी थोडे उघडे ठेवले आहेत. आणि सध्या आपण दोन जिल्ह्यांच्या तंतोतंत बॉर्डरवरती उभे आहोत. आपण आहोत हा सातारा जिल्हा. या भिंतीच्या तुम्ही हात जरी बाहेर काढलात तरी रायगड जिल्हा, हात रायगड जिल्ह्याचा, बॉडी सातारा जिल्ह्याची, एवढी तंतोतंत बॉर्डर आहे. नंतर आपण कडेलोटवर जाऊयात. या फोटो द्या सर. हे थांबा, फोटो काढ. या ठिकाणी उभे आहोत त्याला आपण कडेलोट पॉइंट, शिक्षा देण्याची जागा, पनिशमेंट पॉइंट म्हटलं जातं. त्यावेळी कुणी फितोरी, चोरी, लबाडी, गुन्हेगारी, राजद्रोह केला तर त्या जिवंत माणसाला पकडून आणायचे, धान्याच्या मोकळ्या पोत्यामध्ये भरायचे, पोत्याला वरून पॅक करायचे आणि कड्यावरून लोटून द्यायचे. याला आपण कडेलोट म्हणतो. समुद्र सपाटीपासून सध्या आपण 3500 फुटांवरती आहोत आणि जमिनीपासून 1800 फूट खोल दरी, 1800 फूट दरी टाकून देत होते. शिक्षा जास्त होत्या, गद्दार लोक कमी होते. आज जर आपण या शिक्षा दिल्या तर 1800 फूट पूर्ण भरून जाईल, म्हणून कडेलोटाची शिक्षा बंद आहे. आता आपण राजांच्या स्मारकाकडे जाऊ.
कडेलोट म्हणजे कळलं?
हो.